adani समूहाच्या विरोधात पहिला अहवाल सादर केल्याच्या साधारणपणे दीड वर्षांनंतर hindenburg research संस्थेनं adani समूह आणि sebiच्या अध्यक्षांचे संबंध उघड करणारा एक नवीन खळबळजनक अहवाल शनिवारी प्रकाशित केला. या अहवालानुसार sebi म्हणजे Security and Exchange Board of india च्या अध्यक्षा madhabi buch यांचे adani समूहाशी घनिष्ठ आर्थिक संबंध आहेत आणि त्यामुळेच sebiनं adani समूहाशी निगडीत एवढ्या मोठ्या आर्थिक अफरातफरीची माहिती समोर येऊन सुद्धा त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नसल्याची शक्यता आहे, असं या नवीन अहवालात म्हटलं आहे. या सगळ्याचा अर्थ नक्की काय होतो आणि या नवीन आरोपांना काही आधार आहे का? नमस्कार, मी प्राजक्ता आणि मेड सिंपलच्या आजच्या भागात आपण हिंडनबर्गनं adani समूहाविषयी प्रसिद्ध केलेल्या या दुसऱ्या अहवालात काय म्हटलंय हे सविस्तरपणे जाणून घेऊया. सहकारी राकेश नेवसे यांनी या व्हिडिओच्या प्राथमिक लेखनात सहाय्य केलं आहे. तसंच आजच्या भागात हा विषय आणखी सविस्तरपणे समजून घेण्यासाठी आपल्यासोबत प्राध्यापक ajit abhyankar सुद्धा आहेत. हिंडनबर्ग अमेरिकेतली शेअर बाजार संशोधन संस्था आहे. या संस्थेनं जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये प्रकाशित केलेल्या अहवालात त्यावेळी भारतातला सर्वात श्रीमंत उद्योग समूह असलेल्या adani समूहावर काही धक्कादायक आरोप केले होते. हिंडनबर्गच्या म्हणण्यानुसार adani समूहानं त्यांच्या कंपन्यांमध्ये परदेशी शेल कंपन्यांचा वापर करत फसवी फुगवटी गुंतवणूक करून शेअर्सची किंमत शेअर बाजाराच्या अतिरिक्त खरेदी विक्रीमधून वाढवून घेतली आणि संपत्ती जमा केली. त्याशिवाय adani समूह अनेक दशकांपासून शेअर मार्केट आणि अकाउंटिंग reports ची फेरफार करत असल्याचा दावा या संस्थेनं केला होता. त्यांनी प्रसिद्ध केलेल्या रिपोर्टमध्ये त्यांनी गौतम अदानीला अठ्ठ्याऐंशी प्रश्न विचारले होते. त्यावर adani समूहानं प्रतिउत्तर देताना हा हल्ला हा देशाच्या आर्थिक विकासावरच झालेला हल्ला असल्याचं म्हटलं होतं. हिंडनबर्गच्या अहवालानंतर शेअर बाजारात मोठी पडझड झाली होती आणि adani समूहाच्या भाग भांडवलांची किंमत मोठ्या प्रमाणात घटली होती. हिंडनबर्ग नंतर ओसीसीआरपी म्हणजेच Organised Crime and Corruption Reporting Project या पत्रकारांच्या आंतरराष्ट्रीय मंचानं प्रसिद्ध केलेल्या एका शोधवृत्तात adani समूहानं स्वतःच्याच ऑफशोर शेल कंपन्यांचा वापर करत फसवी फुगवटी गुंतवणूक दाखवली असल्याचा आणि स्टॉक मॅनिप्युलेशन केलं असल्याचा दावा केला. हा अहवाल समोर आल्यानंतर adani समूहाची चौकशी होणं आणि त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित होतं. sebiनं adani समूहावर हिंडनबर्ग अहवालात झालेल्या बहुतांश आरोपांवर चौकशी पूर्ण केल्याचा दावा केला. मात्र sebiनं adani समूहावर जाहीरपणे कोणतीही कारवाई केलेली नाही. काही बातम्यांमध्ये sebi adani समूहावर नावापुरतं काही तांत्रिक गोष्टींचं उल्लंघन केल्याबद्दल कारवाई करण्याची शक्यता असल्याचं म्हटलं गेलं आहे, जे खरं तर हिंडनबर्ग अहवालात करण्यात आलेल्या गंभीर आरोपांसमोर काहीच नाही. या अहवालातल्या दाव्यांची उच्चस्तरीय चौकशी केली जावी अशी मागणी करणारी एक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. मात्र याच वर्षी जानेवारीत झालेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयानं त्याची काहीही आवश्यकता नसल्याचं म्हटलं. त्यानंतर जुलैमध्ये सर्वोच्च न्यायालयानं याबाबत दाखल झालेली पुनर्विचार याचिका सुद्धा फेटाळली आणि sebiकडून याविषयी आलेल्या अहवालावर विश्वास दर्शवला.
त्यामुळे कायदा, पत्रकारिता आणि गुंतवणूक क्षेत्रातील अनेक लोकांनी त्यांच्या भुवया उंचावल्या होत्या. ही चौकशी का होत नाही याचं उत्तर हिंडनबर्गला सापडलं आहे असा दावा त्यांनी आता केलाय. त्यांनी शनिवारी रात्री उशिरा प्रकाशित केलेल्या दाव्यांनुसार sebi म्हणजे Security and Exchange Board of Indiaच्या अध्यक्षा madhabi buch आणि त्यांचे पती धवल बुच यांचे adani समूहाशी घनिष्ठ आर्थिक संबंध आहेत आणि त्यामुळेच sebi adani समूहानं केलेल्या आर्थिक गैरव्यवहारांकडे कानाडोळा करत आहे असं म्हटलं आहे. या नवीन अहवालात नक्की काय काय समोर आले ते समजून घेण्याआधी आपल्याला आधी हे समजून घ्यावं लागेल की sebi म्हणजे नक्की काय आणि ही अतिशय महत्त्वाची संस्था देशात काम नक्की काय करते.
बघा, sebiचं काम काय आणि adaniचा जो सगळा काय प्रकार झाला गेला वर्ष दीड वर्ष आपण ऐकतोय, त्याच्यामध्ये नेमकी sebiची भूमिका ही काय होती, काय असायला हवी आणि आता नेमकं हिंडेनबर्ग त्याच्याबद्दल काय म्हणतायत आणि madhabi buch यांची त्याच्याबद्दलची भूमिका काय आहे हे आपल्याला जरा खोलात जाऊन समजावून घ्यायला पाहिजे. अर्थात आपण थोडक्यामध्ये ते समजावून घेऊ. adani हा जो ग्रुप आहे, या adani या ग्रुपच्या कंपन्यांचे भारतातल्या शेअर्सच्या किमती या अतिशय प्रचंड म्हणजे अतुलनीय पद्धतीनं या वेगाने वाढत गेलेल्या आहेत गेल्या तीन वर्षामध्ये. आणि त्यांचा वेग आणि त्यांचं प्रमाण आणि त्यांचा सगळा व्यवहाराचा आकार हा एवढा फुगला, एवढा प्रचंड झाला की सगळ्या गुंतवणूकदारांना, अगदी गुंतवणूक तज्ज्ञांना सुद्धा आश्चर्य वाटत होतं की असं सगळं का होतंय. त्याच्या खोलामध्ये जाऊन त्याची कारणं शोधण्याचा गुंतवणूक तज्ज्ञांनी प्रयत्न सुद्धा केला, परंतु त्यांना काहीच उलगडा होत नव्हता. त्यावेळेला हिंडेनबर्गने एक साधारण सव्वा दीड वर्षापूर्वी एक अहवाल प्रकाशित केला, एक्झॅक्टली अठरा महिन्यांपूर्वी, आणि त्याच्यात त्यांनी असं दाखवलं की adani यांच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक जी होते आहे आणि जे शेअर्सच्या किमती त्यांच्या प्रचंड वाढवल्या जात आहेत, या हेतुपूर्वक, जाणीवपूर्वक म्हणजे एका कारस्थान ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीने त्या वाढवल्या जात आहेत. का वाढवल्या जात आहेत? कारण ते जे शेअर्सच्या वाढलेल्या किमती असतील त्या ते शेअर्स अर्थात adani कंपन्यांच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के शेअर्स हे adani फॅमिलीचेच आहेत. त्याच्यामुळे शेअर्सच्या जर किमती वाढल्या तर त्या बाजारामध्ये पंचवीस टक्के शेअर जे विकले जातात त्यांच्यामधून त्या वाढतात, हे खरी ही गोष्ट खरी आहे. परंतु त्याचा फायदा पंच्याहत्तर टक्के शेअर्स यांच्याकडे त्या फॅमिली होल्डिंगला कसा होतो, तर या किमती जर वाढल्या तर पंच्याहत्तर टक्के शेअर्स ज्या डायरेक्टर्सकडे किंवा त्या adaniच्या फॅमिली मेंबर्सकडे आहेत ते शेअर्स बँकांकडे गहाण ठेवून त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात कर्ज उचलली जातात. म्हणजे स्वतःच्याच कंपन्यांच्या शेअर्सच्या किमती अशा प्रकारे वाढवून घ्यायच्या, त्या कं त्या ते जे शेअर्स आहेत ते गहाण ठेवायचे, हायपोथिकेट करायचे आणि त्याच्यावरती मोठी कर्ज उचलायची, असे मेकॅनिझम आहे. आणि उरलेले पंचवीस टक्के जे स्टॉक मार्केटमध्ये फिरणारे जे शेअर्स आहेत त्या त्यांच्या किमती कशा वाढवून घ्यायच्या याच्यासाठी त्यांनी मॉरिशस, बर्म्युडा, पनामा अनेक ठिकाणची अशी जी टॅक्स हेवन ज्याला म्हणतात त्या ठिकाणी स्थापन झालेल्या कंपन्या की ज्या vinod adani मुख्यतः नियंत्रित करतात, gautam adaniंचे भाऊ, यांच्या मार्फत नियंत्रित होणाऱ्या कंपन्यांमधून या भारतामधल्या पंचवीस टक्के शेअर्सच्या किमती या वाढवत न्यायच्या, खरेदी विक्रीच्या काय म्हणतो याला आपण खोट्या किंवा कृत्रिम अशा व्यवहारांमधून अशा प्रकारचा हा व्यवहार adani ग्रुप गेली काही वर्ष करतो आहे असं हिंडेनबर्गनी सांगितलं. आता हिंडेनबर्गचा हा आरोप त्यांनी काही पुराव्याच्या आधारे, काही कागदपत्रांच्या आधारे केलेला होता. आता याच्यावरती म्हणजे अशा प्रकारे आर्टिफिशियली किमती वाढवल्या जर जात असतील आणि प्रत्यक्षामध्ये काही गुप्त असे हितसंबंध हे परकीय कंपन्यांच्या किंवा गुंतवणूकदारांच्या आडून जर भारतामध्ये अशा प्रकारची चुकीच्या पद्धतीची गुंतवणूक आणि व्यवहार करत असतील तर त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं, त्याच्या मागचे खरे चेहरे कोण आहेत, खरे गुंतवणूकदार कोण आहेत हे माहिती करून घेणं आणि ते जनतेला माहिती करून देणं हे sebiचं काम ठरतं. हे sebiनी करणं अपेक्षित आहे, ते केलं नाही असा हिंडनबर्गचा आणि खरं म्हणजे या क्षेत्रातल्या तज्ज्ञांचा हा त्याच्यानंतर आरोप होता. आणि याच्या संदर्भामध्ये हा हिंडेनबर्गने आता एक नवीन हा एक जो अहवाल म्हणता येणार नाही किंवा अहवालही म्हणता येईल अशा प्रकारचं जे काही निवेदन प्रस्तुत केलेलं आहे, एक निष्कर्ष प्रस्तुत केलेलं आहे, त्याच्यामधून आपल्याला ते दिसतं. आणि madhabi buch जे आहेत त्या madhabi buch sebiच्या दोन हजार सतरा पासून ते बावीस पर्यंत या फुल टाइम मेंबर होत्या त्या बोर्डाच्या म्हणजे, आणि बावीस पासून म्हणजे एक मार्च बावीस पासून त्या चेअरमन राहिलेल्या आहेत. त्यामुळे या दोन्ही कपॅसिटीजमध्ये त्यांच्या खूप जबाबदाऱ्या होत्या आणि असं असताना सुद्धा त्यांचा प्रत्यक्ष वैयक्तिक गुंतवणुकीचा व्यवहार काय होता त्यांचा आणि त्यांच्या पतीचा, हे या हिंडेनबर्गच्या नव्या अहवालामध्ये त्यांनी आपल्यासमोर आणलेलं आहे.
हे सर्व प्रकरण नक्की कसं उलगडत गेलं ते आता आपण समजून घेऊया.
आता याच्यासाठी आपल्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण जे गेलेलं होतं, आता अदानींच्या बद्दलचा हा अहवाल प्रकाशित केल्यानंतर हिंडनबर्गने अठरा महिन्यापूर्वी त्याच्याबद्दलची सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल झाली. सर्वोच्च न्यायालयाने या याचिकेवरती निकाल देताना sebiला याच्यामध्ये अर्थातच इन्व्हाइट केलं आणि विचारलं की तुम्ही याची तपासणी करा, आणि त्यांनी याच्यामध्ये काही तपासणी केली. त्यांनी तपासणी देऊन काही एक अहवाल दिला. त्या अहवालामध्ये sebi असं म्हणते की प्रत्यक्ष या ज्या कंपन्या आहेत की ज्या कंपन्यांच्या मार्फत भारतातूनच रूट झालेला काही काळा पैसा म्हणा, कर चुकवलेला पैसा चुकीच्या पद्धतीनं परदेशात न्यायचा आणि तो टॅक्स हेवन्समधून भारतात आणायचा आणि या कंपन्यांच्या शेअर्सच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढवून घ्यायच्या, हा जो प्रकाराचा आरोप केलेला आहे, या या आरोपाच्या संदर्भामध्ये जेव्हा sebiनी काही तपासणी केली, ती तपासणी करत असताना त्यांना नेमकेपणाने या गुंतवणूक करणाऱ्या अदानींच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणाऱ्या ज्या बाहेरच्या बाहेर रजिस्टर झालेल्या मॉरिशस सारख्या टॅक्स हेवन्समध्ये रजिस्टर झालेल्या ज्या कंपन्या आढळल्या त्याच्या मागे नेमके हितसंबंध कोणाचे आहेत हे काही sebiला शोधता आलं नाही. SEBI drew a blank on this असं त्यांनी इंग्रजीमध्ये म्हणलेलं होतं सुप्रीम कोर्टाने. म्हणजे sebi एका अशा दगडी भिंतीसमोर येऊन थांबली की त्याच्या पलीकडे ते काही शोधू शकत नाहीत, असं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं होतं. परंतु सर्वोच्च न्यायालयाने सेबीच्या या अहवालावरती विश्वास ठेवला आणि त्यांनी सांगितले की या याचिकेमध्ये, या अहवालामध्ये काय अर्थ नाहीये, म्हणून त्यांनी तो थोडक्यात फाईल केला किंवा कचऱ्याच्या टोपलीत टाकला. आता या नव्या निवेदनामध्ये हिंडेनबर्ग असं म्हणतायत की सेबीने अशी भूमिका का घेतली, तर सेबीने अशी भूमिका घेतली याचं कारण ते असं सांगतात की सेबीच्या अध्यक्षा madhabi buch आणि त्यांचे पती धवल बुच यांची प्रत्यक्ष गुंतवणूक आणि संबंध, नजीकचे संबंध या adani कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणाऱ्या अदानींच्याच नियंत्रणाखालच्या ज्या मॉरिशस किंवा बर्मुड्यामध्ये स्थापन झालेल्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये यांचे हितसंबंध म्हणा किंवा गुंतवणूक म्हणा असल्यामुळे आपले स्वतःचे हितसंबंध बाहेर येऊ नयेत किंवा उघड होऊ नयेत यासाठी madhabi buch या अध्यक्ष असताना आणि त्याच्यापूर्वी त्या पूर्ण वेळ मेंबर असताना त्यांनी adani कंपन्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आत्ता ही जी तपासणी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावरून जे होणं अपेक्षित होतं त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी एक प्रकारचं दुर्लक्ष म्हणा किंवा सरळ सरळ डोळेझाक केली, अशा प्रकारचा हिंडेनबर्ग यांचा आरोप आहे.
पण आता प्रश्न हा आहे की madhabi buch यांनी हे सगळं नक्की केलं कसं?
आता नेमकं हेच समजणं खूप महत्त्वाचं आहे. याच्यासाठी आपल्याला एक चेन समजावून घ्यावी लागेल आणि त्या ती चेन समजण्यासाठी मुळात या सगळ्याचा सगळ्याचं जे मूळ आहे ते मी मगाशी बोललोच आहे, पण पुन्हा एकदा मी अधोरेखित करतो. याचं मूळ असं आहे की भारतामधून adani असतील किंवा इतर त्यांच्याशी कनेक्टेड लोक असतील, एक अशा प्रकारचं उत्पन्न गैरमार्गाने, बेकायदेशीर मार्गाने भारताच्या बाहेर पाठवतात. म्हणजे कसं पाठवतात, तर आता उदाहरणार्थ adani यांच्यावरतीच असा आरोप आहे की त्यांनी पॉवर इक्विपमेंट त्यांच्या स्वतःच्याच कंपन्यांना जेव्हा बाहेरून त्यांनी आयात केले तेव्हा त्याची किंमत त्यांनी विनाकारण अवास्तव रीतीने जास्त फुगवून दाखवली. कशा करता की ज्याच्यामुळे तेवढी जी किंमत शंभर रुपये असेल तर ती तुम्ही पाचशे रुपये दाखवायची. कशा करता की ज्याच्यामुळे ही किंमत जी आहे या किमती इतकं फॉरेन एक्सचेंज तुम्ही बाहेर काढ नेणार आणि तिथे ती म्हणजे भारताच्या बाहेर गेल्यानंतर तिथून तो पैसा adani यांच्या प्रत्यक्ष नियंत्रणाखालच्या कंपनीमध्ये वळवला जाणार आणि मग ते उत्पन्न जे आहे, तो जो पैसा आहे तो त्या कंपनीकडे आलेला पैसा हा त्यांचा, आणि त्या अशा कंपन्या कुठे स्थापन झालेल्या असेल तर मॉरिशसमध्ये असेल, बर्मुडा असेल, पनामा असेल, अशा अनेक एकशे पन्नास टॅक्स हेवन्स आहेत, ते अशा निरनिराळ्या ठिकाणी स्थापन झालेले असतात. त्यांचं एक लेअरिंग असतं, एकाचं दुसऱ्या, दुसऱ्याचं तिसऱ्या, तिसऱ्याची चौथ्यात गुंतवणूक असते. हा एक व्यवहार असतो आणि त्या कंपन्या भारतामध्ये गुंतवणूक करतात की ज्याचे खरे ओनर्स कोण आहेत हे भारतामध्ये कळू शकत नाहीत, कारण त्या टॅक्स हेवन्सचे कायदे असे गुप्ततेचे कायदे आहेत. हे सगळं एक फ्रेमवर्क आहे. आता या फ्रेमवर्कमध्ये हिंडेनबर्गच्या नव्या अहवालामध्ये ते असं सांगतात की vinod adani, की जे गौतम अदानींचे भाऊ आहेत, त्यांच्या नियंत्रणाखालची ग्लोबल अपॉर्च्युनिटीज फंड नावाची एक कंपनी, त्या कंपनीचे पैसे ग्लोबल डायनॅमिक अपॉर्च्युनिटीज फंड यांच्यामध्ये गुंतवले जाणार. ग्लोबल डायनॅमिक अपॉर्च्युनिटीज फंडचे जे पैसे आहेत ते I P E म्हणजे म्हणजे भारतामध्ये गुंतवणूक करण्यासाठीच्या एका कंपनीमध्ये जाणार आणि त्याचं मॅनेजमेंट करण्यासाठी india इन्फोलाईन नावाच्या एका कंपनीला ते दिले जाणार, अशी ती चेन आहे. या चेनमध्ये एका चेनमध्ये म्हणजे त्यातल्या एका टप्प्यावरती दोन हजार पंधरामध्ये madhabi buch आणि धवल बुच यांनी गुंतवणूक केलेली होती. ती साधारण आठ लाख बारा हजार डॉलर एवढी होती आणि ती गुंतवणूक त्यांची कशामुळे झाली तर आता हे लक्षात घेण्यासारखं आहे. ती गुंतवणूक त्यांची झाली याचं एक स्पष्टीकरण madhabi buch यांनी जे स्पष्टीकरण या हिंडेनबर्ग यांच्या आरोपानंतर जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की अनिल अहुजा नावाचे त्यांचे एक बालपणापासूनचे मित्र आहेत, म्हणजे धवल धवल बुच यांच्या म्हणजे त्यांच्या पतीच्या लहानपणापासूनचे मित्र, सल्लागार, ते जे धवल ते अनिल अहुजा जे आहेत ते अनिल अहुजा यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी ही गुंतवणूक केली I P चे, कारण ते I P चे चीफ इन्व्हेस्टमेंट ऑफिसर होते. आता हे अनिल अहुजा कोण आहेत? अनिल अहुजा हे चीफ इन्व्हेस्टमेंट ऑफिसर त्या I P कंपनीचे आहेत, त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्ही केलीत. पण तेच अनिल अहुजा हे adani एंटरप्राइजेसचे डायरेक्टरही होते आणि तेच अनिल अहुजा adani कंपन्यांशी संबंधित जो हिंडेनबर्गचा अहवाल आलेला आहे मागच्या म्हणजे अठरा महिन्यापूर्वी जो आलेला होता त्याच्यातल्या दोन कंपन्यांशी निगडीत पुन्हा हे नाव आहे. तेव्हा अनिल अहुजा ही एक कोणी त्रयस्थ व्यक्ती नाही, ती डिरेक्टली adani कंपनीशी निगडीत अशी कंपनी आहे. आणि I P E आणि global dynamic invest opportunities fund हे पुन्हा vinod adani यांच्या नियंत्रणाखालचा फंड आहे. या अशा दोन्ही प्रकारे madhabi buch आणि धवल बुच यांनी जी गुंतवणूक केली ती अशा ठिकाणी केली की जी गुंतवणूक डिरेक्टली adani यांच्या नियंत्रणाखाली चालणाऱ्या कंपन्या कंपनीमध्ये होती आणि त्या कंपन्या भारतातल्या adani च्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करून जो मगाशी जी मी सांगितला त्या पद्धतीनं गुंतवणुकीचा एक चुकीचा व्यवहार हे भारतामध्ये करत होते. हे त्यांनी जे दाखवून दिलं हिंडेनबर्ग यांनी ते अत्यंत स्पष्ट होतं.
बुच दाम्पत्यानं मात्र हिंडनबर्गनं केलेल्या या सर्व आरोपांचं खंडन केलं आहे. आम्ही केलेल्या गुंतवणुकीची संपूर्ण माहिती आम्ही आधीच sebi समोर उघड केली होती, त्यामुळे आम्हाला आमच्या गुंतवणुकी संदर्भातली कोणतीही माहिती उघड करण्यात कोणताही संकोच नाही, असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी आज या अहवालावर उत्तर देणारं एक निवेदन सुद्धा जाहीर केलेलं आहे. ते निवेदन, ते उत्तर पुरेसं नाहीये का?
अजिबात पुरेसं नाही हे उत्तर.
इनफॅक्ट त्या उत्तरामधून madhabi buch यांनी काही महत्त्वाचे ॲडमिशन्स दिलेले आहेत. आता साधं बघ की त्यांनी स्पष्टीकरण काय दिलेलं आहे की मी जेव्हा जी जी डी ओ एफ या फंडमध्ये जेव्हा गुंतवणूक केली दोन हजार पंधरामध्ये, त्यावेळेला मी कोणीच नव्हते, कारण मी दोन हजार सतरामध्ये sebiची whole time whole time member झाले. तर दोन हजार पंधरामध्ये गुंतवणूक केली, पण तो कसा काय अपराध ठरतो? आणि दोन हजार पंधरा नंतर गुंतवणूक पंधरामध्ये गुंतवणूक केली, सतरामध्ये मी होल टाइम मेंबर झाले आणि त्यावेळेला माझे जे सगळी माझी जी सगळी गुंतवणूक होती ती मी ट्रान्सफर केली. याच्याबद्दल त्यांनी एक विधान केलेलं आहे. आता याच्याजवळ वस्तुस्थिती काय ती बघा. दोन हजार सतरामध्ये म्हणजे मार्च दोन हजार सतरामध्ये या बावीस मार्च दोन हजार सतराला madhabi buch यांना समजलं होतं की आता आपली गुंतवणूक एक एप्रिल दोन हजार सतरा पासून whole time member of SEBI म्हणून होणार आहे. त्यांनी बावीस मार्चला या जी ओ एफ चे जे इन्व्हेस्टमेंट होती त्याच्याबद्दलचं एक पत्र ती संबंधित मॅनेज करणारी एक ट्रायडंट म्हणून कंपनी त्या कंपनीला दिलं. आणि त्यांनी काय सांगितलं, त्यांनी म्हणजे ॲक्च्युली त्यांनी दिलंच नाही ते पत्र, ते पत्र धवल बुचनी दिलं, त्यांच्या पतीने दिलं. काय पत्र आहे ते समजून घेण्यासारखं आहे. ते पत्र, त्या पत्रात ते असं म्हणतात की आमच्या दोघांच्या नावावरती, म्हणजे पती आणि पत्नी माधवी आणि धवल आणि माधवी यांच्या नावावरती ही जी गुंतवणूक आहे ही गुंतवणूक आता फक्त धवल बुच यांच्या नावावरती राहील. हे पत्र कोण देत आहे? madhabi buch देत नाही, धवल बुच देत आहेत. माझ्या लक्षात येत नाही की दोन माणसं जॉईंट होल्डर जर असतील तर त्याच्यापैकी एक जण आता ही गुंतवणूक माझ्याच नावावर राहील असं पत्र देतो आणि ते समा ते गुंतवणूक ट्रान्सफर होते. हे आत्तापर्यंतच्या कुठल्याही जगातल्या व्यवहारामध्ये अनाकलनीय आहे, कारण तो दुसरा जो माणूस आहे त्याचं पत्रच नाही आहे ज्याच्या ज्याचं नाव त्या गुंतवणुकीमधून हटवलं जाणार आहे. याचं कारण स्पष्ट आहे की ते हटवलं जाणार नाही, म्हणजे नामधारी हटवलं जाईल गेलं तरी प्रत्यक्ष व्यवहार त्या तेच त्याच करत असतील हे स्पष्ट आहे. आता कोणी म्हणले तुम्ही कशावरनं म्हणता, तुम्हाला हे स्पष्टपणाने दिसेल की दोन हजार अठरामध्ये या दाम्पत्याने असं ठरवलं की आता या गुंतवणुकीची आपल्याला गरज नाही फॉर what ever reasons. तेव्हा त्यांनी म्हणजे पुढे फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये madhabi buch यांनी पत्र दिलं. काय पत्र दिलं की धवल बुच यांच्या नावावरती, कारण आता ते एकाच्याच नावावर गेले ना ती गुंतवणूक, धवल बुच यांच्या नावावरती की जे युनिट्स आहेत म्हणजे ती गुंतवणूक, ते युनिट्स हे आता विकून टाका, हंड्रेड पर्सेंट रिडीम करा. हे कोण देतंय पत्र? madhabi buch. गुंतवणूक त्यावेळेला कोणाच्या नावावर आहे? धवल बुचच्या नावावरती. आणि त्यावेळेला म्हणजे दोन हजार अठरामध्ये जेव्हा त्या पत्र देत आहेत त्यावेळेला त्या sebiच्या पूर्ण वेळ संचालक, पूर्ण वेळ मेंबर आहेत.
कोणाच्या नावाने व्यवहार करतायत? त्या धवल बुचच्या नावाने, त्यांच्या खाजगी ईमेलवरनं करतायत. हे पत्र हिंडनबर्गनी त्याच्यामध्ये लावलेलं आहे. म्हणजे काय दिसतंय ह्याच्यातून? ह्याच्यातून स्पष्ट दिसतंय की तुम्ही जरी तुमची गुंतवणूक ट्रान्सफर केल्याचा एक देखावा जरी केलेला असला तरी प्रत्यक्षामध्ये तशी तुम्ही ती केलेलीच नव्हती. प्रत्यक्षामध्ये व्यवहार तुम्हीच करत होता आणि तसं त्यांच्या प्रायव्हेट ईमेलवरून त्या कंपनीला दिलेलं पत्र हिंडेनबर्गनी नमूद केलेलं आहे, हे प्रोड्यूस केलेलं आहे. त्याला कुठलंही उत्तर माधव बुच देऊ madhabi buch देऊ शकत नाहीत आणि उलटं त्यांच्या उत्तरामधून त्या जास्त अडकलेल्या आहेत.
या व्यतिरिक्त सुद्धा या निवेदनात असंख्य विसंगती आहेत. मग madhabi buch यांनी सुरू केलेल्या एगोरा या कंपनीबाबत असो किंवा त्यांचे पती धवल बुच ज्या ब्लॅकस्टोन या कंपनीत काम करतात त्याबद्दल असो, madhabi buch यांच्या निवेदनावर हिंडनबर्गनं आज दिलेल्या प्रत्युत्तरात सुद्धा या विसंगती दाखवून दिलेल्या आहेत. तर त्या विसंगती नक्की आहेत तरी काय?
एक आक्षेप असा आहे की त्यांनी कन्सल्टन्सी फर्म्स काढल्या दोन, म्हणजे मॅनेजमेंट कन्सल्टन्सी फर्म. त्या मॅनेजमेंट कन्सल्टन्सी फर्म दोन अशा आहेत. ॲगोरा ही त्यांचं नाव, सिंगापूरमध्ये काढली, त्याचं नाव ॲगोरा पार्टनर्स. त्या ॲगोरा पार्टनर्सचे शंभर टक्के मालकी त्यांच्याकडे होती. आता त्या कंप ती जी कंपनी होती ती कंपनी दोन हजार बावीस पर्यंत त्यांच्याच मालकीची असल्याचं सिंगापूरचं रेकॉर्ड दाखवतं. हा पहिला आक्षेप. त्याच्यात ते त्यांनी विकलेलं आहे त्याच्या स्पष्टीकरणामध्ये ह्या जो आरोप होता हिंडेनबर्ग यांचा, हे तुम्ही डिस्क्लोज केले तर त्यांच्या स्पष्टीकरणामध्ये सुद्धा त्यांनी त्याच्या तारखा लिहिलेल्या नाहीत. योग्य वेळेला ते आम्ही विकून टाकलं ते इंटरेस्ट असं म्हणलेलं आहे. आता कोण म्हणेल की ॲडवायझरी फर्म्स आहेत, कन्सल्टन्सी फर्म आहेत, त्या त्यांच्या होत्या, त्या पुढे चालू राहत्या, त्यामुळे काय फरक पडतो, बघू आता आपण पुढे. दुसरी त्यांची जी फर्म आहे ती भारतामधली ॲगोरा ॲडवायझरी, ती त्यांच्या नव्याण्णव टक्के मालकीची भारतामध्ये रजिस्टर्ड फर्म. आता फरक हा पडतो की हे पती पत्नी जे आहेत हे पूर्ण वेळ कन्सल्टन्सीचा व्यवहार करत नसताना, आणि त्यांनी त्याच्यात madhabi buchनी यांनी असंही म्हणलेलं आहे की जसे मी यांनी ते पद धारण केलं तशा या कंपन्या या त्यांनी स्टॉप बिझनेस ज्याला आपण म्हणतो, व्यवसाय स्थगिती त्यांची केली, असं असं पण त्यांचं म्हणणं आहे. थोडक्यात म्हणजे या कन्सल्टन्सी फर्ममधून आम्ही कुठलंही उत्पन्न मिळवलेलं नाही की ज्याच्याबद्दल कोणी शंका घेऊ शकेल. प्रत्यक्षामध्ये आपल्याला असं दिसतं की या ॲगोरा ॲडवायझरी ही भारतातली जी कंपनी आहे त्यांची, या कंपनीने एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या तीन वर्षामध्ये दोन कोटी एकोणचाळीस लाख रुपयाचा व्यवहार केलेला आहे, म्हणजे बिझनेस केलेला आहे. आता त्या म्हणतात की हा बिझनेस थांबवला, आता थांबवलेला आहे तर चोवीस पर्यंत त्यांचा व्यवसाय चालू आहे आणि त्याच्या नव्याण्णव टक्के त्या मालक आहेत. मग यांना आणि हा हे जे त्यांचं हा जो व्यवहार आहे, हिंडेनबर्गचं असं म्हणणं आहे की त्यांची जी सॅलरी आहे त्याच्यापेक्षा चौपट आहे. ते असेल नसेल सोडून द्या मुद्दा, परंतु त्यांनी तो व्यवसाय स्थगित केल्याचे जे विधान केले ते पूर्णतः चुकीचं आहे याच्यामधून दिसतं.
आता हा त्यांच्या या कन्सल्टन्सी फर्ममध्ये त्यांची जी विधानं आहेत ही विसंगत आहेत आणि मुद्दा असा आहे की या कन्सल्टन्स त्याचा पूर्ण ट्रान्सपरन्सीचा दावा करत असतील तर या कन्सल्टन्सी फर्म्समध्ये नेमके क्लायंट्स कोण, त्यांना काय प्रकारचे सल्ले दिले हे सुद्धा त्यांनी ट्रान्सपरंटली जाहीर करावं. कदाचित ते कायद्याने आवश्यक असेल किंवा नसेल. हा मुद्दा हिंडनबर्गच्या अहवालामध्ये आलेला आहे. या त्यांच्या स्पष्टीकरणामध्ये अजून एका मुद्द्याबद्दल पुरेसं पुरेशी खात्री होत नाही की हिंडेनबर्गने असं म्हणलेलं आहे की त्यांचे पती धवल बुच यांचा एक्सपर्टाईज कशामध्ये आहे? त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यभर मुख्य काळामध्ये जी नोकरी केलेली आहे ती युनिलेव्हर किंवा हिंदुस्तान लिव्हरमध्ये केलेली आहे. कुठल्या पदावरती केली आहे तर सप्लाय चेन. सप्लाय चेन म्हणजे एखादा व्यवसायामध्ये जे उत्पादन होतं त्या उत्पादनासाठी आवश्यक जे घटक असतात किंवा तुम्ही जर विक्री करत असाल काही तर ती विक्री होताना अनेक टप्पे असतात विक्रीचे. या सप्लाय चेनचे एक्सपर्ट म्हणून ते काम करत होते. आता आपल्याला असं दिसेल दोन हजार एकोणीस पासून हे जे ग्रस्त आहेत धवल बुच हे अचानकपणे एका वेगळ्याच व्यवसायामध्ये गेले. आता कोण म्हणजे जाऊ शकतात, बरोबर आहे, जायला काहीच हरकत नाही, परंतु ते ज्या व्यवसायात गेले तो ब्लॅकस्टोन नावाची एक कंपनी, त्या ब्लॅकस्टोन नावाच्या कंपनीची एक प्रायव्हेट इक्विटी मॅनेजमेंट कंपनी आहे. काय करते ते तर आर ई आय टी म्हणजे रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट, म्हणजे रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या अशा ज्या ज्या काय जे काय अनेक फंड्स वगैरे आहेत त्या फंड्सना मार्गदर्शन करणं किंवा त्या फंड्सचं मॅनेजमेंट करणं अशा प्रकारचा व्यवसाय करणारी एक ब्लॅकस्टोन नावाची जगातली अतिशय बलाढ्य अशी एक कंपनी आहे. त्या कंपनीचे सिनियर ॲडवायझर म्हणून हे काम करायला लागले. त्यांचा मूळ एक्सपर्ट डायरेक्ट तिथंच म्हणजे ते त्यांची जी नेमणूक झाली ते सिनियर ॲडवायझर ऑफ ब्लॅकस्टोन म्हणूनच झाली या. आणि तेव्हापासून भारतामध्ये सेबीनी या रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्टना ज्या प्रकारच्या सवलती दिलेल्या आहेत आणि ज्या प्रकारचं मार्केट खुलं करून दिलेलं आहे त्याच्याबद्दल बोलताना स्वतः madhabi buch या मार्च दोन हजार चोवीस मध्ये काय म्हणतात ते तुम्ही पहा. त्या म्हणतायत की येत्या काळामध्ये भारतातल्या शेअर बाजारापेक्षा म्हणजे स्टॉक मार्केटपेक्षा तिथल्या व्यवहारांपेक्षा रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट यांचा व्यवहार हा त्यांच्या काही पटीत किंवा प्रचंड मोठा होणार आहे. त्याला अनुकूल अशा प्रकारच्या सर्व सवलती दिल्या जात आहेत आणि त्याची सुरुवात होत असताना त्याच्या पहिल्या कंपनीपासून धवल बुच हे त्यांचे सिनियर ॲडवायझर आहेत. आता कोणी म्हणेल की याच्यामध्ये directly one and one correspondence आहे का? वन अँड वन कॉरेस्पॉन्डन्स आहे असं कोणी नेसेसरीली म्हणू शकत नाही, परंतु एक सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स ज्याला आपण म्हणतो की नेमकं त्याच वेळेला हे घडतं आणि त्याच वेळेला हे घडतं, आणि एका पारदर्शक व्यवहाराच्या दृष्टीने जर विचार केला तर sebi सारख्या संस्थेमध्ये जी व्यक्ती अध्यक्षपदावरती बसलेली आहे तिच्याकडून याच्यापेक्षा जास्त पारदर्शक व्यवहाराची अपेक्षा आहे, किंबहुना ॲटलिस्ट त्यांचं स्पष्टीकरण तरी देणं अपेक्षित होतं. परंतु त्यांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे, आज जे स्पष्टीकरण त्यांनी जारी केलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी याच्याबद्दल कुठलाही खुलासा केलेला नाही की धवल बुच तिथं नेमके कसे गेले. त्यांनी फक्त म्हणले की अनेक प्रकारच्या व्यवसायांना ईज ऑफ डुईंग बिझनेससाठी आम्ही अनेक सर्क्युलर्स काढतो, तसं याही व्यवसायाला आम्ही केलं, या पलीकडे त्याचं काहीच नाही. तेव्हा आणि असंही म्हणले त्यांनी की sebiला आम्ही हे कळवलं होतं. sebiला हे कळवण्याचा फक्त प्रश्न नाही, याच्याबद्दल जनतेला, गुंतवणूकदार जे आहेत त्यांना एक प्रकारची विश्वासार्हता वाटेल sebiबद्दल, अशा प्रकारचं स्पष्टीकरण मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे.
जुलै दोन हजार चोवीस मध्ये sebiकडून हिंडनबर्गला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. हिंडनबर्गनं दोन हजार तेवीस मध्ये त्यांचा अहवाल प्रकाशित करण्याआधी आणि प्रकाशित केल्यानंतर adani समूहाच्या भाग भांडवलाची विक्री खरेदी केली होती आणि याचसाठी कारणे दाखवा नोटीस त्यांना बजावण्यात आली होती. हिंडनबर्ग संस्था एक शॉर्ट सेलर आहे आणि कोणत्याही कंपनीबाबत अहवाल प्रकाशित करण्याआधी ते त्या कंपनीचं भाग भांडवल विकत घेतात आणि मग तो अहवाल प्रकाशित झाल्यानंतर ते भाग भांडवल विकल्यानं त्यांचा फायदा होतो. आधी हिंडनबर्ग आणि नंतर ओसीसीआरबीच्या गौप्यस्फोटानंतर सुद्धा adani समूहावर कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. उलट sebiनं हिंडनबर्गला कारणे दाखवा नोटीस बजावणं हे कारवाई करण्याच्या अगदी उलट आहे. त्यात आता sebi प्रमुख आणि adani कुटुंबातले संबंध समोर आल्यामुळं या कारवाईचं कारण आर्थिक हितसंबंध तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होणं साहजिकच आहे. शेअर बाजारातली गुंतवणूक हा धनिकांचा मुख्य विषय आहे असं समजलं जातं. तिथं शेअर्सच्या किमतीवर जुगारी पद्धतीचे व्यवहार चालतात अशीही समजूत आहे. मग sebiच्या विश्वासार्हतेचे सर्वसामान्यांच्या दृष्टीने काही महत्त्व आहे का?
हे चुकीचं आहे. याचं कारण असं की शेअर मार्केटमध्ये जी प्रचंड मोठी गुंतवणूक होत असते ती गुंतवणूक बँकांची होत असते, विमा कंपन्यांची होत असते, एल I सीची सुद्धा होत असते, ती हजारो नाही लाखो कोटी रुपयाची असते. कुठल्या कंपन्या चांगल्या चालल्यात, कुठल्या कंपन्या चुकीच्या चालल्यात, कुठल्या कंपन्यांमध्ये जास्ती पैसे गुंतवावेत, कुठल्या कंपन्यांना कर्ज द्यावीत, याचे चुकीचे सिग्नल्स लोकांपर्यंत जातात. गुंतवावेत म्हणजे खऱ्या अर्थाने गुंतवावेत, स्टॉक मार्केटच्या व्यवहाराबद्दल मी बोलत नाहीये. प्राईम म्हणजे इनिशियल प्राइस ऑफरमध्ये लोकांनी कुठल्या कंपनीवरती जास्ती विश्वास ठेवावा, बँकांनी कुठल्या कंपन्यांवरती जास्ती विश्वास ठेवावा, त्यांना कर्ज द्यावीत, हे सर्व जे आहे हे ठरवण्यासाठी सेन्सेक्स आणि शेअर मार्केट हा एक निर्देशक मानला जातो. तो विश्वासार्ह असणं अत्यंत अपेक्षित आहे. आणि त्याच्यामध्ये जर अचानकपणे खोटेपणाने अशा फुगा फुगवल्यासारख्या खोटेपणाने जर किमती फुगवल्या जात असतील आणि जर मॉरिशस किंवा अशा टॅक्स हेवन्समध्ये जे करबुडव्या लोकांनी स्थापन केलेल्या कंपन्यांच्या मार्फत जर भारतामध्ये गुंतवणूक होऊन जर एका प्रकारे भारतामधल्या करबुडवेगिरीला जर उत्तेजन मिळणार असेल तर ती अतिशय गंभीर अशी गोष्ट आहे. त्याचा गांभीर्यानेच विचार करायला पाहिजे. तो अर्थव्यवस्थेचा तापमान प्रत्यक्षात जरी नसला तरी तो असल्याच्या पद्धतीनं कॉर्पोरेट सेक्टरमध्ये इंटर कॉर्पोरेट गुंतवणूक किंवा बँकांची गुंतवणूक, विमा कंपन्यांची गुंतवणूक असे अनेक व्यवहार लाखो कोटी रुपयाचे होत असतात. त्याच्यामुळे शेअर मार्केट हे पारदर्शक आणि व्यवस्थितरित्या चालणं आणि त्याच्यामधून करबुडवेगिरीला आणि अशा चुकीच्या पद्धतीला उत्तेजन मिळता कामा नये ही देशाची गरज आहे, अर्थव्यवस्थेची गरज आहे. कोणी असं म्हणेल हिंडेनबर्गचा वरती काय विश्वास ठेवायचा, नका ठेवू. हिंडेनबर्ग हा एक शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणारा आहे, त्यांनी स्वतः जाहीर केलेला आहे. तुम्ही हिंडेनबर्गला खबरी समजा, त्याच्यावर नका, त्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट कोणीच मागत नाहीये, परंतु याच्या अहवालाकडे तुम्हाला दुर्लक्ष करता येणार नाही. हा धडा आपण घ्यायलाच पाहिजे आणि हेच मुख्य आपण लक्षात ठेवलं पाहिजे या अहवालाच्या सगळ्या वादामध्ये.
sebi ही भारतातली अतिशय महत्त्वाची नियंत्रण संस्था आहे. मात्र या नियंत्रण संस्थेच्या मुख्य पदावर असणाऱ्या व्यक्ती जर भ्रष्ट असण्याची शक्यता असेल तर मग सामान्य माणसानं न्याय मागण्यासाठी जायचं कुठं? आणि जर शेअर बाजारातल्या एवढ्या मोठ्या गैरव्यवहारात sebi सारखी संस्था चालवणाऱ्या व्यक्तीचा काही हात असण्याची पुसटशी जरी शक्यता असेल तर शेअर बाजारात किरकोळ गुंतवणूकदाराला संरक्षण कोण देणार? या मोठ्या प्रश्नांना उत्तर शोधण्याची आता गरज आहे. हा होता मेड सिंपलचा आजचा भाग. अतिशय क्लिष्ट असा विषय सोप्या पद्धतीने समजावण्याचा प्रयत्न आम्ही इथं केला आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा indie journal.